शासनाच्या जाचक अटीमुळे मागास राहिल्याचा आरोप करत गोंधळी, जोशी, वासुदेव, बागडी, चित्रकथी समाजाच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आले. विविध मागण्यांसाठी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन करण्यात आले. गेली तीस वर्ष आम्ही शासन दरबारी विकासासाठी दाद मागत आलो आहोत, मात्र अद्याप कोणताही न्याय मिळालेला नाही. त्यामुळे आमच्या मागण्यांची दखल घेत मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र करू असा इशारा आंदोलकांनी दिला. यावेळी संबळ वाजवीत गोंधळ मांडत आंदोलकांनी आपल्या मागण्या मांडल्या. आमचा समाज भटकंती करणारा समाज असून गेली वीस वर्षे शासन दरबारी आमच्या मागण्यांसाठी आंदोलने करत आहोत. आता बस झाले, यापुढे जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यासमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्याचा इशारा सूर्यकांत भिसे यांनी यावेळी बोलताना दिला आहे.
Solapur जिल्हा व शहराच्या वतीनं आज या ठिकाणी एक दिवसाचं धरणं आंदोलन आम्ही जोशी, गोंधळी, वासुदेव, चित्रकथी, बागडी समाजाच्या वतीनं केलं. यामध्ये जे एन टी बीमध्ये आमच्या पूर्व पूर्वी चौदा जाती समाविष्ट होता, त्यानंतर शासनाने दोन हजार चार नंतर पस्तीस जातीचा समावेश केल्यानंतर आमच्या मूळ समाजावर अन्याय झालेला आहे. ज्या जा-, जाती गावकुसात वसलेल्या आहेत अशा जातींना यामध्ये समाविष्ट केल्यामुळं आमच्या समाजाच्या अनेक लोकांचा अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आमचा हा समाज भिक्षुकी समाज आहे, भटकंती करणारा समाज आहे. चार दिवस या गावाला, चार दिवस त्या गावाला पालामध्ये राहून हा समाज आपली उपजीविका करतो. शासनाला आमची विनंती आहे की या इतर जाती ज्या आपण घुसडलेल्या आहेत त्या कमी कराव्यात. दुसरी आमची मागणी आहे की एकोणीसशे एकसष्टचा जातीचा दाखल्यासाठी पुरावा मागितला जातो. आमचा समाज हा गावोगाव भटकंती करणारा समाज आहे, त्यामुळं कुठल्या गावामध्ये या समाजाची नोंद नाही, त्यामुळं जन्मलेल्या मुलाची जन्मतारीख किंवा त्याची जन्माची नोंद ही कुठंच केली जात नाही आणि आमच्या वडिलोपार्जित कुठे अशा नोंदी नसल्यामुळं आमच्या समाजाची अडचण निर्माण होते. त्यामुळं शासनाने एकोणीसशे एकसष्टचा पुरावा रद्द करावा आणि आमच्या समाज संघटनेच्या नावावर जो जातीचा दाखला दिला जाईल त्या समाज संघटनेला ग्राह्य धरून त्या समाजातल्या माणसाला जातीचा दाखला द्यावा, ही आमची मुख्य मागणी आहे. या मागणीचा शासनाने जर विचार केला नाही तर आम्हाला या पुढचं आंदोलन उग्र आंदोलन करावं लागेल आणि वर्षा बंगल्यावर आमच्या समाजाच्या वतीनं जागरण गोंधळ आयोजित केला जाईल आणि त्या समाजा त्या जागरण गोंधळासाठी राज्यभरातून लाखोचा समाज या गोंधळात सहभागी होईल.